नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. फडणवीस हे मराठा नेते आणि अधिकाऱ्यांना संपवत आहेत, मनोज जरांगे पाटलांचा गंभीर आरोप. मला तीस बत्तीस आमदार खासदारांचे फोन आल्याचा दावा. कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून जैन मुनींचा आंदोलनाचा इशारा, म्हणाले धर्माविरोधात जाल तर कोर्टालाही मानणार नाही, वेळ पडल्यास शस्त्र हातात घेऊ. ज्यांना कबुतरे आवडतात त्यांनी ते घरी पाळावेत, सार्वजनिक ठिकाणी त्यांचा त्रास नको. जैन मुनींच्या इशाऱ्याला मनीषा कायंदेंचे प्रत्युत्तर. आणि शरद पवारांचा दावा म्हणजे वराती मागून घोडे, प्रकाश आंबेडकरांची बोचरी टीका, राष्ट्रवादीच्या मंडल यात्रेचा हेतूही सांगितला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी चोरंबा येथील अरुंद पुलावर शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी एस टी बस व कारच्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले. राष्ट्रीय महामार्ग असणारा पाचशे अठ्ठेचाळीस शी धुनकवड पाटी ते धारूर हा बारा किलोमीटर रस्ता अरुंद असल्याने या मार्गावरील वाहतूक वाढली असून अपघात नित्याचे झाले आहेत. शनिवारी सकाळी पंढरपूरहून माजलगावकडे जाणाऱ्या एका कारला माजलगाव कोल्हापूर बसने चोरंबा येथील अरुंद पुलावर जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील गोपीनाथ देशमुख व ज्योती देशमुख हे दोघेजण गंभीर जखमी झाले. त्यांना धारूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी स्वराती रुग्णालयात हलवण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. परळी शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मौजे सेवानगर येथे श्रावण मासानिमित्त माजी मंत्री तथा परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी मुंडे यांच्या समर्थनार्थ लावण्यात आलेले बॅनर काल कोणीतरी अज्ञाताकडून हे फाडण्यात आल्यामुळे सेवानगर येथील धनंजय मुंडे यांचे समर्थक संतप्त झाले आहेत.
नमस्कार. परळी शहरापासून अगदी दहा किलोमीटर अंतरावरती असलेली वस्ती, जिचं नाव आहे सेवानगर, या सेवानगरमध्ये श्रावण सोमवार निमित्त अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत अशा मजकुराचं नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेबांचं बॅनर त्यांच्या समर्थकांनी लावलं होतं. परंतु काही समाजकंटकांनी, नालायक लोकांनी ते काल बॅनर फाडण्याचं पाप केलेलं आहे. मला त्या नालायक व्यक्तींना एकच सांगायचं आहे की बाबांनो, असं बॅनर फाडून कोणाचं नाव खराब होत नसतं. तुम्ही असाल नसाल तरी देखील धनंजय मुंडे साहेबांचं नाव हे राजकारणात कायम राहील. तुमच्यात ख दम नाही म्हणून तुम्ही अशी मागून घाणेरडी कृत्य करतात. तुमच्यात दम असेल तर समोर या आणि मग भिडून दाखवा.
धन्यवाद.
परळी शहरातील संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नशेच्या आहारी गेलेल्या एका वीस वर्षीय नातवाने आजीचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. परळी शहरातील तलाब कट्टा फुलेनगर परिसरात राहणाऱ्या जुबेदा इब्राहिम कुरेशी यांचा नातू अरबाज रमजान कुरेशी वय वीस वर्षे हा नशेच्या आहारी गेलेला असून तो नशेच्या अवस्थेतच घरी आला आणि पैशाची मागणी करू लागला. आजी जुबेदा कुरेशी यांनी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे संतप्त झालेल्या अरबाजने त्याच्या हातातील सत्तूरने थेट त्यांच्या तोंडावर जीवघेणा वार केला. यामुळे अरबाजची आई समीना कुरेशी व वडील रमजान कुरेशी हे तातडीने मदतीसाठी धावून आले. मात्र आरोपीने त्यांच्यावरही शस्त्राने हल्ला चढवला, त्यांना देखील गंभीर जखमी केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने आजीचा मृत्यू झाला, तर गंभीर जखमी आईवडिलांवर प्राथमिक उपचारानंतर अंबाजोगाई येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच संभाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ढोणे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत आरोपीला केवळ पंधरा मिनिटातच ताब्यात घेतले. या घटनेने परळी शहरासह संपूर्ण जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. बीडच्या शिरूर कासार येथील भाजपा पदाधिकारी आणि आष्टीचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय म्हणून ओळखला जाणारा सतीश भोसले उर्फ खोक्या याला वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यात जामीन मंजूर झाला आहे. शिरूर कासार येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी हा निर्णय दिला. मात्र त्याच्यावर इतर दोन गंभीर गुन्हे दाखल असल्यामुळे तो सध्या बीड जिल्हा कारागृहात न्यायालयीन कोठडीतच राहणार आहे. खोक्याभाईची चर्चा त्याच्या दहशतीमुळे आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे वारंवार रंगली होती. काही महिन्यांपूर्वी शिरूर पोलिसांनी आणि वन विभागाने सतीश भोसले याच्या घरावर छापा टाकला होता. यावेळी वन्य प्राण्यांच्या शिकारीचे साहित्य, वन्यजीवांचे मांस आणि गांजा आढळला होता. या प्रकरणी ॲडव्होकेट राजेंद्र धसे यांनी युक्तिवाद केला. त्यानुसार शिरूर कासार येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी त्याचा जामीन अर्ज आज मंजूर केला. याशिवाय वन विभागाच्या जागेवर बांधलेल्या दुमजली इमारतीत आणि अलिशान ऑफिसमधून तो त्याचा कारभार पाहत असल्याचे उघड झाले होते. वन विभागाने ही बांधकामे जमीनदोस्त केली आणि त्यानंतर त्याला अटक करून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले होते. देवखेड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते, शोषितांचा बुलंद आवाज श्री सुखदेवजी वाघमारे यांना आदर्श समाजसेवक डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनरत्न गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. संस्थेचे अध्यक्ष अशोक श्रीपती गोरड, सांगली यांच्या निवड समितीने हा पुरस्कार जाहीर केला असून त्यांना हा पुरस्कार दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रदान करण्यात येणार आहे. वाघमारे यांनी एका गरीब कुटुंबामध्ये जन्म घेतला असला तरीही परिस्थितीवर मात करत माहिती अधिकार, पोलीस मित्र, पत्रकार, संरक्षण व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना अशा विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करत त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव.
मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील नूतन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोक सूर्यवंशी सर यांच्या सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना संघर्षनामा प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्या वतीने दिला जाणारा संघर्षरत्न जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झाला आहे. हा पुरस्कार श्री अशोक सूर्यवंशी सर यांना दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुळशीदास मंगल कार्यालय, पेडगाव रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे आयोजित पुरस्कार सोहळ्यात प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्काराबद्दल मुख्याध्यापक अशोक सूर्यवंशी सर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे बारसवाडा येथे वानरांनी धुमाकूळ घातला असून त्यामुळे शाळकरी मुले हे शाळेत जाण्यास घाबरत आहेत. मौजे बारसवाडा येथे जिल्हा परिषद शाळा असून येथे पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग आहेत. परंतु मागील काही दिवसांपासून बारसवाडा गावामध्ये वानरांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. हल्ली जवळपास चाळीस ते पन्नास वानर गावामध्ये दिसून येत आहेत. ही वानरसेना गावामध्ये सतत या घरावरून त्या घरावर सैरावैरा पळत असल्याने गावातील शाळकरी मुले हे भयभीत झाले आहेत. या वानरांच्या भीतीने विद्यार्थी शाळेत जायला देखील घाबरत असून अनेक विद्यार्थी हे शाळेला गैरहजर राहत आहेत. त्यामुळे गावातील शिक्षक व ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. तरी वन विभागाने किंवा संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन या वानरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. रिपाईचे बीड तालुका अध्यक्ष आणि गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे तरुण तडफदार धडाडीचे कार्यकर्ते किशन तांगडे यांनी शुक्रवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बीडचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांची सदिच्छा भेट घेऊन शुभेच्छा दिल्या आणि विविध विषयावर सविस्तर चर्चा केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.